महाविकास आघाडी नाही तर महा कन्फ्यूज आघाडी आहे. म्हणजे काय त्यांना बोलावं आणि काय करावं हे सुधरत नाही आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने ही जी काही त्यांची मागणी आहे निवडणुका पुढे ढकलण्याची, यावरून त्यांना त्यांचा पराभव समोर दिसू लागलेला आहे आणि त्यामुळेच त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. महायुती जिंकणार याची खात्री त्यांना झालेली आहे, कारण विधानसभेच्या नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये महायुतीने प्रचंड मोठं यश मिळवलं आणि महाराष्ट्रातल्या जनतेने, लाडक्या बहिणींनी, भावांनी, शेतकऱ्यांनी त्यांना विरोधी पक्ष नेता बनण्या इतकं देखील संख्याबळ मिळू दिलं नाही. यावरून त्यांची मानसिकता जी आहे, खचलेली मानसिकता आहे आणि निवडणुकांना सामोरं जाण्याची त्यांची हिंमत दिसत नाही आहे आणि त्यामुळेच अशा प्रकारची मागणी किंबहुना अशा प्रकारचं वक्तव्य त्यांच्याकडून होत आहे.